नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता आनंदाची बातमी काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, आता लाडक्या बहिणींना या तारखेपासून 2100 रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, ही मोठी अपडेट आलेली आहे. तर बघा मित्रांनो, या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याची गवाही दिलेली होती. याचा मोठा फायदा महायुती सरकारला झालेला आहे. याची अंमलबजावणी आता अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद झाल्यावर 21 एप्रिलपासून होण्याची शक्यता आहे. बघा मित्रांनो, याचवेळी महायुती सरकारने आमचे सरकार पुन्हा सत्तेत आल्यास लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये देण्याचे वचन दिले होते. त्याला लाडक्या बहिणींनी साथ दिल्याने निकालावरून स्पष्ट झाले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1 डिसेंबरपर्यंत आता दरमहा महिलांना 2100 रुपये मिळणार आहेत. तर बघा मित्रांनो, आता महायुती सरकारने महिलांसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे आणि हा मोठा निर्णय महिलांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. तर बघा मित्रांनो, आता प्रत्येक महिन्याला महिलांना 2100 रुपये देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.